अरे खेकड्या, असं का उभारलायस? काम कोण तुझा बाप करायचं काय? ओय पप्पा, मला नाही जमत गाजरं बिजरं खांदायला, मला लई ऊन लागा लागलंय. होय पप्पा होय, मला पण लई जोराने तहान लागली, मी जरा घरी जाऊन पाणी पिऊन येतो. अरे एक खेबड्या, आत्ता तरी आलाय आणि एवढ्या लवकर तुला तहान सुद्धा लागली. हो, लहान बाळ आहे ना ते, त्याला कशाला ओरडताय? लागली असेल तहान त्याला, किती ऊन आहे बघा की. अगं ये भवानी, गपगुमान गाजरं काढ, नाहीतर तुलाच पाजतो पाणी. काय म्हणालास? मी नाही काढणार गाजरं, जा काय करायचं कर जा तुला. अगं ये नकटे, गपगुमान गाजरं काढ, नाहीतर ही कुदाली तुझ्या डोक्यातच घालतो. मी काय बांगड्या घालून बसले मग? माझ्याकडे पण हातपाय आहेत, माझ्याकडे पण कुदाली आहे. अगं ये वहिनी, माझ्या भावाला हात तर लावून बघ, तुझ्या हातच मोडून टाकतो. अगं ये खेबडी, तू कोण आहेस गं आमच्या नवरा बायकोच्या मध्ये बोलणारी? आम्ही नवरा बायको आहोत, आम्ही भांडणार पण आणि एक सुद्धा होणार. लई नाटकं करू नकोस, तुझी लायकी आहे का आमच्या मध्ये बोलायची? अरे वा, आज तर कुस्ती बघायला मिळणार. खूप दिवस झालं कुस्ती नाही बघितलं. मम्मी पप्पांबरोबर भांडण कर जोरजोराने, मी कुस्ती बघणार आहे तुमची. अरे एक खेबड्या, सरळ गाजरं काढ, नाही तर इथंच गाडतो तुला. पप्पा मम्मी, पप्पा मम्मी, मी सांगतो तुम्ही दोघीजणी भांडण करा. किती दिवस झालं मला कुस्ती बघून, किती दिवस झालं मी कुस्ती बघितली सुद्धा नाही. आज कुस्ती बघायला मिळत आहे मला. हा हा हा. पप्पा, जर तुमची आणि मम्मीची कुस्ती झाली की तुम्ही जिंकणार की मम्मी जिंकणार? अरे हरामखोर, तुला काय लागलं या कुस्तीचं? कोण जिंकणार, मम्मी जिंकणार की तुम्ही जिंकणार? गाजरं तर खांदना झालाय, जसं बड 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 लावलाय. मला काय येत नाही गाजरं बिजरं खांदायला, मला लई घाम यायला लागलाय, मी तर चाललो घरी. भाड्या कुठला पळून गेला सगळं काम सोडून, बिनकामाचे सगळे खाऊन खाऊन रड्यासारखे झाल्यात. पप्पा, मला लई जोराने टट्टी आल्या, मी करून येऊ? आईला ह्याच्या ह्याला पण हगवान आत्ताच यायला पाहिजे होतं काय? चल रे, तुला कुठं हगलेली गांड तर पुसायला येते काय? गप्पच इथं. अहो पप्पा, मी झाडाच्या पानाने पुसून येतो. आईला एक नंबरची नालायक आणि निकम्मी औलाद आहे माझी. ठीक आहे पप्पा, मी पण जाऊन येतो.
काय गे एक खेबड्यांनो, तुम्हाला पण लागल्या काय तहान? तुम्हाला पण लागली असली तर तुम्ही पण निघून जावा इथून. पप्प्या भाऊ, माझं तर डोक्यात खूप दुखा लागलंय बघ, मी तर घरी जातो आता. हो जा, तू पण निघून जा इथून घरी. जर का तुझी बहीण केली तर मी पण जाणार. काय ग ये भवानी, माझ्या बहिणीची बरोबरी करतेस तू? मग मी काय तुला खोई दिसलो तुझ्या एकट्या बरोबर इथं गाजर खांदत बसायला? बघ पळून गेली का नाही तुझी बहीण? तुला घरीच जायचं आहे काय? होय, मला घरीच जायचं आहे म्हणजेच जायचं आहे. मग ठीक आहे, तुझ्या बहिणीला फोन लाव आणि त्याला सांग भाऊजी बोलवा लागल्यात गाजरं खांदायला, आणि तू घरी निघून जा. मी आणि तुझी बहीण मिळून जोरात गाजरं खांदू आणि तू घरी आराम कर. अरे हलकट ठरकी साल्या, माझ्या बहिणीला गाजरं खांदायला लावणार मी? अगं बोलव ग तुझ्या बहिणीला, लई मज्जा येणार बघ त्याच्याबरोबर गाजरं खांदायला. तुझी शपथ. माझ्या बहिणीबरोबर तुला गाजरं खांदायचं आहे, थांब तुला आत्ता धावतो. घेणार काय पुन्हा माझ्या बहिणीचं नाव?
अरे वाचवा मला, वाचवा, अरे वाचवा, वाचवा रे.
माझ्या बहिणीचा छळ करतोस होय तू?
अगं नाही ग, अगं नाही, पुन्हा तुझ्या बहिणीचं नाव घेणार नाही मी.
अरे हरामखोर, तुला मी पती समजत होता आणि तू भिकारडा निघालास.
नको मारू, सोड सोड मला, सोड सोड मला, सोड.
माझ्या बहिणीचं नाव काढतोस? काढणार काय पुन्हा नाव माझ्या बहिणीचं? पुन्हा माझ्या बहिणीचं नाव घेतलास तर ह्याच जमिनीत गाडून सोडतो तुला. आई ग देवा रे, कसं चोपून काढली रे माझ्या बायकोनं. अरे माझे गाजरं कांदायचं राहिलं रे, सगळी जणी गेलीत रे, आता मी एकटा काय करणार?